श्री बृहन्मठ होटगी संचलित एस.व्ही.सी.एस. हायस्कूल भवानीपेठ प्रशालेचे पर्यवेक्षक सिद्रामप्पा षडाक्षरी उपासे हे शासनाच्या नियत वयोमानानुसार 32 वर्षाच्या सेवेनंतर आज सेवानिवृत्त होत आहेत. तोळणूर, अक्कलकोट येथील सिद्रामप्पा उपासे हे 1992 साली श्री बृहन्मठ होटगी संस्थेच्या एस.व्ही.सी.एस. हायस्कूल MIDC येथे हिंदी विषयाचे सहशिक्षक म्हणून सेवेला प्रारंभ केला. MIDC, Hotgi, Boramani, Bhawanipeth या चार शाखेत 32 वर्षे विद्यादानाचे कार्य केले. हिंदी विषयासह खेळाचे शिक्षक म्हणूनही कार्य पाहिले. श्री बृहन्मठ होटगी संस्थेच्या विविध सामाजिक, धार्मिक, शैक्षणिक कार्यात त्यांनी सहभाग घेतला. आत्मज्योत रथोत्सव यात्रा, आरोग्य शिबिर, रक्तदान शिबिर, व्याख्यानमाला, वक्तृत्व स्पर्धा, चित्रकला स्पर्धा, श्लोक पाठांतर आदी उपक्रमात महत्त्वपूर्ण योगदान दिले. विद्यार्थ्यांची हिंदी भाषेचे व्याकरण, संभाषण, लेखन, वाचन सुधारण्यासाठी महत्त्वपूर्ण योगदान दिले. SSC board परीक्षेत ते परीक्षक व नियामक म्हणून 20 वर्षे कार्य केले. विद्यार्थी, पालक व सहकारी शिक्षक यांच्याशी सलोख्याचे, स्नेहाचे, आपुलकीचे व प्रेमाचे संबंध असल्याने ते आदर्श शिक्षक बनले.